महापालिका निवडणुका तोंडावर असताना शिंदे कुटुंबियांनी पुन्हा एकदा प्रभागातील नागरिकांशी सहज संपर्क व्हावा, त्यांच्या अडीअडचणी समजून त्या सोडवण्यास हातभार लागावा यासाठी बाप्पा सीताराम मार्गावर शिंदेंच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन शहर अध्यक्ष सुनील केदार यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले, माजी आमदार बाळासाहेब सानप, चंद्रशेखर पंचाक्षरी, तेजश्री काठे, अर्चना थोरात, रिची कुंभारकर, मच्छिंद्र सानप आणि भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते. सेवा हाच परमधर्म हे ब्रीदवाक्य घेऊन गेल्या पंधरा ते वीस वर्षांपासून समाजकारण तसेच राजकारणात सक्रिय असलेल्या शिंदे कुटुंबियांनी यंदाच्या महापालिका निवडणुकीत ताकदीनिशी उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे. सहकार महर्षी स्वर्गीय उत्तमराव ढिकले यांचे आशीर्वाद घेऊन शंतनू शिंदे, प्रणव शिंदे, जुई शिंदे या समाजकारणात सक्रिय आहेत आणि गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत श्रीमती कुसुम शिंदे यांनी विरोधकांना चांगलीच लढत देत मोठे आव्हान उभं केले होतं. मात्र निसटत्या पराभवाने निराश न होता शिंदे कुटुंबियांनी आपली समाजसेवा अविरत सुरूच ठेवली आहे. प्रभाग क्रमांक तीन हा भाजपचा बालेकिल्ला असून शंतनू शिंदे यांनी पद असतानाही आणि नसतानाही जातीपातीच्या पलीकडे जाऊन आपले समाजकार्य सुरू ठेवले आहे.
जे कार्यालयाचं संपर्क कार्यालयाचं उद्घाटन ठेवलंय त्याच्यावरून महापालिका निवडणुका जवळ आल्यानं हा पहिलाच कार्यक्रम आहे. आणि त्याच्यामुळे जसजशा निवडणुका जवळ येतील तसं तसं वात वातावरण तापत जातं. परंतु शिंदे कुटुंबाचं वैशिष्ट्य एक असं आहे, गेल्या पाच वर्षात मागच्या वेळेस थोड्या मतांनी, अतिशय थोड्या मतांनी त्यांचं नगरसेवक पद हुकलं होतं, परंतु पाच वर्ष सातत्याने जनतेच्या सेवेत त्यांनी काम केलं. पाच नव्हे तर सात वर्षे या प्रभागाच्या अडीअडचणींसाठी ते धावून गेलेत. आणि फक्त शंतनू भाऊ नव्हे तर प्रणव भाऊ असेल किंवा आमच्या ताई असतील किंवा आमच्या शिंदे मावशी असतील, हे सर्व कुटुंबीय किंवा श्रीहरी असेल, हे सर्व कुटुंबीय आज समाजसेवेसाठी काम करते. आणि जेव्हा मी समोर बघतो तेव्हा बऱ्याचदा आपण बघतो की गर्दी करायची तर पेड लोक आणावं लागतात, परंतु जेव्हा इथे बघितलं तेव्हा सगळेच्या सगळे प्रभागातले आणि आपल्या भागातले लोक आहेत आणि सर्व ज्येष्ठ लोक आहेत, त्याच्यामुळे जनसंपर्क हा याच्यावरून कळतो. सगळ्यांमधून एक नवीन नेतृत्व तयार होतंय. शंतनू भाऊ सारखे युवा लोक आज आपल्या समाजसेवेसाठी नोकरी सोडून आज इथे काम करताय, हे खरंच एक चांगली आनंदाची बाब आहे. आदरणीय बाळासाहेब सानप जरी इथे नसले तरी त्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. खरं तर हा त्यांचा प्रभाग आहे आणि त्यांच्या आशीर्वादाशिवाय इथे निवडून येणं आणि यशस्वी होणं हे शक्य नाही. त्याच्यामुळे बाळासाहेबांचं महत्व या भागात अतिशय, कारण सर्वात ग्रासरूटला काम त्यांनी केलंय, माझ्या वडिलांबरोबर त्यांनी काम केलंय. आज ते जरी नसले तरी बच्चू भाऊ इथे उपस्थित आहे. बाळासाहेबांची थोडी का होईना परंतु इथे कमी भरून निघते. आमच्या प्रियंकाताई कानडे आहेत, भारतीताई माळी आहेत, या सगळे इथे काम करतायत आणि भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला म्हटलं तर हा भाग वावगं ठरू नये. त्याच्यामुळे कारण मी हे का सांगतोय तर परत लोकांना वाटेल की बाळासाहेब नाही म्हणजे काही झालं काय. त्याच्यामुळे काही गोष्टी क्लिअर केल्या पाहिजे. ते गावाला गेले होते, आमचं बोलणं झालं आणि खूप उशीर होईल, लोकांना ताटकळत बसायला लागू नये म्हणून आपण हा कार्यक्रम लवकर घेतलेला आहे. नंतर त्यांचे काय होतं, राजकारण म्हटलं आणि निवडणुका जवळ म्हटलं प्रत्येक गोष्टीला वेगळ्या फाटा दिसतात. त्याच्यामुळे त्या ते पण आशीर्वाद देण्यासाठी थोड्या वेळाने येणारच आहेत. परंतु ते करत असताना आज इथे शिंदे कुटुंबियांनी जे काम उभं केलंय त्याबद्दल मी खरंच त्यांचं कौतुक करेल.
शहराचे अध्यक्ष आहे आणि आमची एक कोर कमिटी आहे, याच्या माध्यमातून सर्वे होणार आहे. मागच्या वेळेस शिंदे मावशी ह्या थोड्याशा फरकाने राहुल भाऊ पडल्या होत्या. आपले बाकी तिन्ही उमेदवार निवडून आले होते. आता राहुल भाऊंचं आमचं स्वप्न आहे का ह्या मतदारसंघामध्ये चाळीस नगरसेवक आहे, आम्ही चाळीस शून्य करण्याचे आमचे प्रयत्न आहे आणि ते नक्की होणार आहे. कारण या मतदारसंघामध्ये मी नऊला लढलो, चौदा लढलो, एकोणीसला लढलो, एकोणीसला राहुल भाऊ लढले, चोवीसला ते लढले. त्यामुळं पन्नास साठ टक्के लोकांना मी ओळखीत असेल, साठ सत्तर टक्के लोकांना ते ओळखीत असेल. त्यामुळं कोण माणूस कसा आहे, त्याची काय परिस्थिती आहे किंवा तो कुठल्या मंडळाचा आहे, कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या भागाचा आहे, याचा पूर्णपणे अभ्यास आम्हाला आहे. परंतु आमच्यावरती सुद्धा म्हणजे केदार साहेब तर आहेच, एक कमिटी आहे, त्या कमिटीच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे.
व्यवसायामुळे समाजाच्या प्रत्येक घटकांबरोबर कार्यरत असताना शंतनू शिंदे, प्रणव शिंदे, जुई शिंदे यांनी मातोश्री कुसुम शिंदे यांच्या आशीर्वादाने समाजकारणाला राजकारणाची जोड मिळावी या उदात्तेतून पुन्हा एकदा नव्या जोमाने प्रभाग क्रमांक तीन मधून भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारीसाठी प्रयत्न सुरू केले आहेत.
आज आपल्या इथे पंचवटी प्रभाग क्रमांक तीन मध्ये माझे मोठे दीर श्री शंतनू शिंदे आणि आमचं संपर्क कार्यालयाचं उद्घाटनाप्रसंगी खूप आनंद होत आहे मला. आणि हे एक नुसतं साधं संपर्क कार्यालय नसून हा जनतेशी जोडण्यासाठी एक माध्यम आहे असं मला वाटतं. गेले पंधरा ते वीस वर्षांपासून श्री प्रणव शिंदे व श्री शंतनू शिंदे यांचं सामाजिक कार्य याला एक खूप चांगली जोड श्रीमती कुसुमताई शिंदे यांची मिळालेली साथ आणि आशीर्वाद याच्या जोरावरती आमचं अविरत काम चालू आहे. आणि आता येत्या पंचवार्षिक मध्ये आपला आशीर्वाद आम्हाला मिळावा यासाठी आम्ही कायम प्रयत्नशील असून आणि ह्या सर्व प्रसंगी आम्हाला खूप आनंद होतो आहे की जनता आम्हाला नक्की साथ देईल आणि तुमचे आशीर्वाद आम्हाला प्राप्त होतील ही खात्री आहे. पंधरा ते वीस वर्षांपासून श्री शंतनू शिंदे यांचं सामाजिक कार्य खूप मोठं आहे आणि कायम त्यांनी जनतेमध्ये राहून जनतेची सेवा करणं, जनतेचे प्रश्न सोडवणं याच्याकडे खूप त्यांचा कल असतो आणि सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचण्याचा एक चांगला प्रयत्न त्यांचा नेहमी असतो आणि त्याच्यासाठी सर्वांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा आम्हाला मिळतील ही मला खात्री आहे.
N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.